शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज आपण गुगल ड्राईव्हचा प्रभावी पद्धतीने वापर कसा करावा याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. गुगल ड्राईव्हने आपल्याला प्रत्येक ईमेल IDवर 15 GB free वापरायला स्पेस दिलेला असतो आणि हा क्लाउड स्पेस आहे. उदाहरणार्थ की हा स्पेस म्हणजे आपल्या मोबाईलमधील नसून एका विशिष्ट ठिकाणी गुगलच्या सर्व्हरवरती सेव्ह होणारा, याला क्लाउड स्पेस असं म्हणतात. प्रत्येक जीबीसाठी, प्रत्येक ईमेल IDसाठी 15 GB space मिळतो. तर हा स्पेस आपण बऱ्यापैकी जणांनी वापरलेला नाही किंवा वापरला तर फार थोड्या प्रमाणात. तर याचा आज आपण अतिशय प्रभावी पद्धतीने उपयोग करणार आहोत आणि जी आपली एक्सटर्नल इंटरनल जी मेमरी असते तिच्यापेक्षाही हा क्लाउड स्पेस जास्त उपयुक्त आहे आणि तो तुम्हाला परिणामकारकरित्या वापरता येणं गरजेचं आहे. आज आपण ऑनलाईनच्या जगात जे काही नवीन आता करायला शिकत आहोत, टेक्नॉलॉजी वापरायला शिकत आहोत, तर त्याच पद्धतीने क्लाउड स्पेसचा वापर करणं अत्यावश्यक गोष्ट झालेली आहे. आणि आज या भागामध्ये तुम्हाला गुगल ड्राईव्हमुळे क्लाउड स्पेस कसा वापरता येतो याविषयीची चांगली उपयुक्त माहिती मिळणार आहे. चला तर मग सुरू करूया गुगल ड्राईव्हवरती असलेला क्लाउड स्पेस. तर इथे बघा, माझ्याकडे गुगल ड्राईव्ह नावाचा ॲप दिसतोय, तुमच्याकडे पण तो इनबिल्ट मोबाईलमध्ये असेल. हा गुगलने स्वतः बनवलेला गुगल ड्राईव्ह नावाचा एक ॲप आहे ज्याच्यामध्ये आपण आता काम करणार आहोत. तर लेटेस्ट मोबाईलमध्ये हा इनबिल्ट मिळतो. जर तुमचा ओल्ड मोबाईल असेल तर तुम्हाला गुगल ड्राईव्ह ॲप प्लेस्टोरवरून डाउनलोड करता येईल. तर मी इथे इनबिल्ट असलेला ॲप गुगल ड्राईव्ह याला क्लिक करून ओपन करतो आहे. ओपन केल्यावर याला आपण एक विनोदात्मक भाषेमध्ये मंगळावरची जागा असं आपण म्हणूया, कारण पृथ्वीवरची जागा ही आपण सर्वांना जी एक्सटर्नल इंटरनल मेमरी वापरतो ती, आणि मंगळावरची जागा जी आपण कधी वापरलीच नाही ती आपल्याला फ्रीमध्ये मिळते 15 GBपर्यंत, परंतु तिचा आपण वापर केलेला नाही. तर चला सुरू करूया या मंगळावरच्या जागेमध्ये आपला हक्क कसा गाजवायचा. तर या ठिकाणी जसं मी काल मागच्या भागामध्ये एक तुम्हाला गुगल कीप नोट्सबद्दल दाखवलं, सेम तशाच पद्धतीने इथे एक प्लस बटन दिसत आहे. ओके, तर गुगलची ही सिम्प्लिसिटी आहे की कोणताही ॲप ओपन केल्यावर सर्वात पहिले इथे सर्व ब्लँक स्क्रीनवर एक प्लस बटन दिसेल आणि खाली छोटे काही मेनू दिसतील. तर या ठिकाणी आपल्याला एक ड्रावर मेनू दिसतो आहे.
आणि खाली काही छोटेसे मेनू पण दिसत आहेत. तर या प्रत्येक मेनूचा वापर करून आपण या गुगलने दिलेल्या क्लाउड GB 15 GB स्पेसचा वापर करूया. तर एक सुरुवात करायची म्हणून आपण इथे ब्लँक जे प्लस बटन दिसतं या स्क्रीनवर, इथे माझ्याकडे दिसतंय कारण हे मी आधी वापरलं आहे गुगल ड्राईव्ह म्हणून, मात्र तुम्हाला इथे मी क्लिक करून दाखवतो प्लस बटनला. ओके, तर प्लस बटन क्लिक करण्यापूर्वी मी तुम्हाला नवीन पहिल्यांदाच वापरत असलेल्या एका ईमेल IDवर घेऊन जातो. बघा, मी इथे क्लिक करेल. माझी रोज वापरत असलेली ही ईमेल ID, याच्यावरती भरपूर साऱ्या फोल्डर्स आणि हे सगळे तयार आहेत, त्यामुळे तुम्हाला नवीन एका ईमेल IDवर घेऊन जातो, त्यामुळे तुम्हाला समजणं सोपं होईल. तर मी एक नवीन ईमेल ID open करतो, ज्याच्यामध्ये मी काही समजा काम केलेलं नाही आहे. तर मी या ईमेल IDला क्लिक करून त्यावरचा गुगल स्पेस ओपन करतो. बघा, इथे काही आहे का? काहीच नाही, पूर्ण ब्लँक, गेटिंग स्टार्टेड, म्हणजे इथे काहीच नाही आहे. आता मात्र सुरुवात कशी करायची, तर या ठिकाणी प्लस बटनला आपण क्लिक करूया. प्लस बटनला क्लिक केल्यावर इथे आपल्याला फोल्डर तयार करता येईल. अपलोड एखादी इमेज फोल्डर वगैरे काय असेल आपल्याकडे ते अपलोड करता येईल. इथे स्कॅन करता येईल. इकडे गुगल स्लाईडचा वापर, गुगल हे बाकी सगळे, पण आपण ह्याचा वापर लगेच आत्ता नाही पाहणार. आपण एक फोल्डर आधी तयार करूया. जसं आपण एक्सटर्नल मेमरीमध्ये पण फोल्डर असतात, कॉम्प्युटरमध्ये फोल्डर असतात, गुगल कीप नोट्समध्ये आपण मागच्या भागामध्ये फोल्डर कसे तयार करतात ते पाहिलं. तर असे फोल्डर तयार केल्यामुळे आपल्या मटेरियलची कॅटेगरी करून आपल्याला वेगवेगळ्या कप्प्यामध्ये ते ठेवता येतं. चला, इथे एक फोल्डरला मी क्लिक करतो. इथे आपण एक फोल्डरला नाव देऊया ABCD. Okay, एक हे डेमो म्हणजे सॅम्पलसाठी नाव दिलं आहे. आपण इथे क्लिक करूया क्रिएट, म्हणजे एक फोल्डर तयार होईल. बघा, इथे एक ABCD नावाचा फोल्डर तयार झाला. असे तुम्ही कितीही फोल्डर तयार करू शकता. आणि मग या फोल्डरमध्ये समजा आपल्याला एखादी फाईल ॲड करता येईल, तर कशी करायची फाईल ॲड, तर मी या फोल्डरला क्लिक करेल. फोल्डरला क्लिक केल्यावर आपल्याला हे फोल्डर ब्लँक दिसत आहे, कारण नवीनच आपण तयार केले, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मटेरियल ॲड केलेलं नाही. मग चला इथे प्लस बटनला आपण क्लिक करूया आणि मग अपलोड बटनला आपण क्लिक करून यामध्ये काहीतरी गॅलरीमधून अपलोड करूया. आता बघा, इथे एक फोटो दिसतो आहे, तर इथे एक फोटो हा समजा मला अपलोड करायचा आहे, तर आपण असे मल्टिपल कितीही गॅलरीतले फोटोज अपलोड करू शकतो, परंतु मी मात्र एकच सध्या फोटो घेतो आणि याला इथे सिलेक्ट म्हणतो. तुम्ही पाहिजे तेवढे सिलेक्ट करू शकता. मी इथे सिलेक्ट बटनला क्लिक करून हा फोटो अपलोड करतो.
हे पहा, मी आता या ठिकाणी एक प्रमाणपत्र अपलोड केलं आहे. अशा प्रकारे कितीही इमेजेस आपल्याला अपलोड करता येतील. आता ह्या इमेजला काहीतरी नाव आपल्याला पाहिजे तसं दिसत नाही. इथे 3 डॉटला क्लिक करू आपण आणि खाली रिनेम बटन दिसत आहे, तर रिनेम बटनला क्लिक करून आपण नाव देऊ शकतो माय सर्टिफिकेट. ओके, आणि रिनेम. तर अशा पद्धतीने आपण फाईलचं नावसुद्धा चेंज करू शकतो. तर या पद्धतीने आपण फाईल अपलोड केली. आता आणखी एक दुसरा मार्ग मी तुम्हाला फाईल अपलोड करण्याचा दाखवतो. तर जसं की समजा मी हे बंद केलं, इथे बाजूला याच्यावरती क्लिक करून मी डायरेक्टली गॅलरीत गेलो आणि तिथून बघा आपली फोन गॅलरी ओपन करा. इथून समजा एखादा फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे, उदाहरणार्थ हा फोटो आहे जो आपल्याला अपलोड करायचा आहे, याला शेअर बटनला क्लिक करून आपण इथे शेअर करायचं आहे गुगल ड्राईव्हवर. इथे ड्राईव्हचा ऑप्शन दिसतो, मी क्लिक केलं त्याला आणि बघा इथे ईमेल ID आपल्याला विचारला जातोय, तर कोणत्या ईमेल IDवर आपल्याला ते अपलोड करायचं. आपण ईमेल ID इथून चेंज करूया आणि जो मी आत्ता घेतला ईमेल ID त्यापैकी एक घेऊया. हां, ईमेल ID मी बदलला. फोल्डर एकच आहे यामध्ये, तर फोल्डर आणखी असतील तर आणखी दिसलं असतं, पण फोल्डर मात्र एकच आहे. तर तुम्ही या फोल्डरला सिलेक्ट करा, इथे क्लिक करा आणि सिलेक्ट म्हणा. इथे फोल्डर आलेला आहे आणि सेव्ह म्हणा. इथे नाव जर चेंज करायचं असेल तर चेंजसुद्धा करू शकता, पण मी नाही करत आहे. सेव्ह. आता हे डायरेक्टली डॉक्युमेंट आपल्या गुगल ड्राईव्हवरती सेव्ह होईल. ओके, इथे आलेलं आहे. तर अशा पद्धतीने दोन फोटो इथे आलेले आहेत. तर या पद्धतीने आपण एका ABCD नावाच्या फोल्डरमध्ये अशा प्रकारे इमेज ॲड करू शकतो. म्हणजे अशा प्रकारे सॉर्टिंग करणं आपल्याला सोपं होईल. अशा प्रकारे अनेक आपण फोल्डर तयार केले पाहिजेत आणि त्या फोल्डरच्या नावानुसार, त्याच्या कॅटेगरीनुसार त्याच्यात इमेजेस किंवा जे अधिक काय तुम्हाला अपडेट करायचे व्हिडिओज वगैरे तर तुम्ही करू शकता. आणि इथे बॅक जातो मी, तर हे झालं फोल्डर. आता ह्या फोल्डरला शेअर करताना खूप गमती जमती आहेत ज्या आपल्याला गुगल ड्राईव्हवरती मिळतात, ज्या आपल्याला एक्सटर्नल मेमरीमध्ये फोल्डरला मिळत नाही, इंटरनल मेमरीमध्ये पण मिळत नाही. चला मग आपण या पुढच्या टेक्निक ॲडव्हान्स शिकूया. तर हे फोल्डर आपल्या समजा एखाद्या आठवीच्या वर्गाचं किंवा एखाद्या विशिष्ट विद्यार्थ्याच्या नावाने डॉक्युमेंट ठेवलेलं फोल्डर असेल तर मग आपण बघा या फोल्डरला एखाद्या व्यक्तीला शेअर कसं करायचं. या 3 डॉटला आपण क्लिक करूया. क्लिक केल्यावर इथे शेअर नावाचं बटन दिसते, इथे कॉपी लिंक बटन दिसते. तर याच्यामध्ये नेमका फरक काय?
तर कॉपी लिंक करून जर आपण एखाद्याला ही लिंक शेअर केली तर त्या व्यक्तीने दुसऱ्यांना शेअर केली आणि दुसऱ्या व्यक्तीने तिसऱ्याला शेअर केली, तिसऱ्याने चौथ्याला शेअर केली, तर सगळ्यांना ह्या लिंकला क्लिक करून ते फोल्डर बघता येईल. त्या फोल्डरमध्ये काय व्हिडिओ आहे का, इमेजेस आहेत का, किंवा काय नेमकं आहे त्या फोल्डरमध्ये, ते सगळं डॉक्युमेंट असतील समजा वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट, तर ते सुद्धा तर त्या फोल्डरमधले ॲक्सेस करता येतात किंवा पाहता येतात. परंतु आपल्याला इथे कॉपी लिंकला क्लिक न करता जर शेअर बटनला क्लिक केलं आणि ते त्या व्यक्तीचा ईमेल ID जर आपण इथे टाकला तर ज्या व्यक्तीचा आपण ईमेल ID टाकला, उदाहरणार्थ मी इथे एक ईमेल ID type करतो, टाईप केला आणि इथे खाली एक बटन आहे बघा, ह्याला विसरू नका, इथे क्लिक करा. ह्याला क्लिक केल्यावर ह्या व्यक्तीचा जो ईमेल ID मी टाकला त्याला एडिटर म्हणून ॲक्सेस द्यायचा आहे का ह्या फोल्डरसाठी, की कमेंटर म्हणून द्यायचा आहे, की व्ह्यूवर म्हणून द्यायचा आहे. एडिटर म्हणून जर आपण ॲक्सेस त्याला दिला तर तो व्यक्ती ह्या फोल्डरमध्ये एखादं डॉक्युमेंट ॲड करू शकतो किंवा एखादं डिलीट पण करू शकतो. तर एडिट नावाचा ॲक्सेस असेल तर, म्हणजे जेव्हा किंवा आपल्याला चार सहकाऱ्यांना मिळून एकत्र एखाद्या फोल्डरवर जेव्हा काम करायचं असतं तेव्हा मात्र एडिटर ॲक्सेस गरजेचा असतो. परंतु आपण जर हेच फोल्डर विद्यार्थ्यांना पाठवणार असू आणि किंवा आपल्या त्या व्यक्तीला एडिट करण्याचा ॲक्सेस, डिलीट, एडिट, ॲड अशा प्रकारचं कोणताही ऑप्शन द्यायचा नाही आहे, फक्त त्याला बघायला द्यायचं आहे, तर मात्र आपल्याला व्ह्यूवर या बटनला क्लिक करावं लागेल आणि ते व्ह्यूवर ॲक्सेस आल्यानंतर मग आपण हे सेंड करायचं आहे त्या व्यक्तीला. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण सेंड करतो तेव्हा त्या व्यक्तीला एक ईमेलमध्ये नोटिफिकेशन जाईल आणि ते फोल्डर फक्त त्याच ईमेल ID असलेल्या व्यक्तीला वापरता येईल, दुसरा कोणताही व्यक्ती वापरू शकत नाही. त्याने जरी ती लिंक दुसरीकडे कुठे शेअर केली तरी देखील ती लिंक दुसऱ्या व्यक्तीला ओपन होणार नाही, दुसऱ्याने तिसऱ्याला शेअर केली तर त्यांनासुद्धा ओपन होणार नाही. ज्याचा ईमेल ID त्यालाच फक्त हा फोल्डर वापरता येईल. तर अशा प्रकारे सिक्रेट पद्धतीने ठराविक गोष्टी ठराविक व्यक्तीला जर दाखवायच्या असतील तर हा ऑप्शन अतिशय महत्त्वाचा आणि तो आपल्याला वापरता आला पाहिजे. इथे बघा दोन माणसाचं चिन्ह इथे आलं आहे, याचा अर्थ हे फोल्डर कोणासोबत तरी शेअर झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण तीन डॉटला क्लिक करून हे शेअर बटनचा वापर केला. याचा अतिशय म्हणजे प्रभावी वापर तुम्हाला करता आला पाहिजे. योग्य त्या व्यक्तीलाच फक्त हे फोल्डर वापरता येईल, त्याने दुसरीकडे लिंक शेअर केल्यावर त्याला मात्र दिसणार नाही. मॅनेज पीपल अँड लिंक याला जर का क्लिक केलं आपण तर आपण हे फोल्डर बघा मी याच्यासोबत क्लिक सेंड केलेलं आहे. तर तुम्ही किती लोकांना हे फोल्डर करण्यात शेअर केलं आहे किंवा किती लोकांना ॲक्सेस दिला आहे ते तुम्ही इथून पाहू शकता. आणि जर नको असेल तर याला चेंज करून डिलीटसुद्धा करू शकता किंवा याचा ॲक्सेससुद्धा बदलू शकता. तर अशा पद्धतीने यांचा ॲक्सेससुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. कोणता ॲक्सेस आहे ते तुम्हाला इथून दिसतो, व्ह्यूवर आहे की कोणता आहे. आणि रिमूव्ह जर तुम्ही केलं तर या व्यक्तीचा ॲक्सेस तुम्ही बंद करू शकता.
म्हणजे आज ॲक्सेस दिला, तुम्हाला वाटलं की चला एक 4 दिवस यांना ॲक्सेस देऊन ठेवू आणि 4 दिवसानंतर यांनी आता नाही पाहिलं पाहिजे माझ्या फोल्डरमध्ये काही, तर तेव्हा तुम्ही याच्यावर क्लिक करा आणि यांना रिमूव्ह करून टाका, म्हणजे नंतर ते तुमचं फोल्डर ॲक्सेस करू शकणार नाहीत. तर अशा पद्धतीने तुम्ही कितीही लोकांना या फोल्डरचा ॲक्सेस देऊ शकता. आणखी ॲड करायचं असेल तर या प्लस बटनला क्लिक करून आणखी ईमेल ID add करू शकता. ओके, तर या पद्धतीने हा अतिशय महत्त्वाचा शेअर नावाचा जो प्लस ॲड आणि माणसाचं चिन्ह जे शेअर बटन आहे हे महत्त्वाचं आहे. जेव्हा केव्हा एखादं डॉक्युमेंट तुम्हाला पब्लिकली अवेलेबल करायचे आहे लिंकवर, तुमचा एखादा रिझल्टचं शीट असेल किंवा आणखी एखादं कुठलं डॉक्युमेंट आहे, नोट्स आहेत, तर त्या तुम्हाला कोणीही पब्लिक कोणीही लिंक क्लिक केली तरी त्यांना ते दिसावं असं वाटत असेल तर कॉपी लिंकला क्लिक करा आणि ती लिंक कोणालाही पाठवून द्या. मग त्यावेळेस मात्र ती लिंक जो कोणी शेअर करेल, कुठेही शेअर केली सोशल मीडियावरती, ते सगळ्यांना लिंकवर क्लिक करून डॉक्युमेंट ओपन होईल. ओके, यानंतर स्टार रीड वगैरे करायचे म्हणजे जसे आपण व्हॉट्सअपला स्टार मेसेज करतो तसं याला स्टार करून ठेवायचं असेल तर स्टार करू शकता, रिनेम करू शकता. या फोल्डरचं कलरसुद्धा आपण चेंज करू शकतो. हे फक्त फॅशनसाठी आहे, ह्याचा फार तसा वेगळा उपयोग काही नाही, आपल्याला फक्त दिसण्यासाठी, सुंदरता आणण्यासाठी एवढाच उपयोग आहे. हे बघा फोल्डरचं कलर बदललेला आहे, बस याने काही वेगळा असा फरक पडत नाही, फक्त दिसण्यासाठी फोल्डरचा फरक पडतो. ओके, तर ॲड टू होम स्क्रीन जर याला केलं तर तुम्ही होम स्क्रीनवर एक छोटासा आयकॉन तयार होईल आणि त्याला क्लिक करून तुम्ही डायरेक्टली हा फोल्डर ॲक्सेस करू शकणार आहात. तर त्यासाठीचा हा ऑप्शन आहे. रिनेम या फोल्डरचं कधी नाव तुम्ही चेंज करू शकता आणि मूव या बटनला क्लिक करून तुम्ही हेच फोल्डर म्हणजे याच्यातली फाईल असेल तर इकडून तिकडे दुसऱ्या फोल्डरमध्ये मूव्ह करण्यासाठी याचा ऑप्शनचा वापर होईल. तर अशा पद्धतीने शेअर जो ऑप्शन आहे ना हा खूप महत्त्वाचा, ही एक शेअर आणि ही कॉपी लिंक, तर वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला लिंक करता येईल. ओके, बघा मी शेअर बटनला पुन्हा एकदा क्लिक करतो. इथे बघा हू ॲक्सेस, तर इथे हू हॅज ॲक्सेस इथे क्लिक केलं की आपण कोणाकोणाला ॲक्सेस दिले ते पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने पाहता येतात. तर अशा पद्धतीने Google Drive जो आहे ना तो आपल्याला प्रभावीपणे वापरता येणे शक्य आहे. भरपूर सारे फोल्डर आपण तयार करू शकतो. इथे पण जर का क्लिक केलं बघा शेअर्ड या बटनला क्लिक केलं तर आपल्याला आणखी शेअर्ड झालेल्या फाईल इथून पाहता येऊ शकतात. इथे फाईल्सला क्लिक केलं की आपल्या असलेल्या सर्व फाईल्स आणि फोल्डरचे चिन्ह तुम्हाला इथे दिसायला लागतील आणि इथे होमच्या बटनला क्लिक केल्यावर तुम्ही मुख्य पेजवर येता. ओके, तर या पद्धतीने मुख्य पेजवर येत आहे आणि इथे काही नोटिफिकेशन्स, कोणी जर आपल्याला काही फाईल ॲक्सेस दिला असेल तर आपल्याला नोटिफिकेशनमध्ये ते दिसू शकेल. यानंतर 3 आडव्या रेषांना आपण क्लिक करूया.
आणि इथे बघा रिसेंट, ऑफलाईन, ट्रॅश, बॅकअप वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत. तर या ठिकाणी आपण स्टोरेज इथे जर बघितलं तर आपल्याला इथे दिसते 15 GBचा स्टोरेज आपल्याकडे आहे. त्यापैकी फक्त मी 76 MB एवढा स्टोरेज वापरला आहे. आणि हा स्टोरेज 15 GBपेक्षा जास्त हवा असेल तर तुम्हाला तो विकत घेऊन वापरता येतो. तर गुगलची सगळ्यात चांगली सुविधा आहे हा क्लाउड स्पेस आणि एकदम सिक्युअर स्पेस जर तुम्हाला हवा असेल, हार्ड डिस्कसुद्धा एवढी सिक्युअर नसते. हार्ड डिस्कसुद्धा एक स्टोरेजच आहे आणि तो स्टोरेज कधीही खराब होऊ शकतो. परंतु हा स्टोरेज जो आहे क्लाउड स्पेसवाला हा कधीच खराब होणार नाही किंवा होण्याचे चान्सेस नाही आहेत. आणि तुमचा डेटा कोणालाच ॲक्सेस करता येत नाही तुम्ही जोपर्यंत परमिशन देत नाही तोपर्यंत. ओके, तर हार्ड डिस्क एक वेळा खराब होऊ शकते, परंतु हा स्टोरेज क्लाउड स्पेसवाला मात्र तुमचा त्यापेक्षाही जास्त सुरक्षित असतो. ओके, तर कोणीही तुमचा गुगल ड्राईव्ह, कोणी तुमचा इथे गुगल ड्राईव्ह किंवा क्लाउड स्पेसवर ठेवलेली माहिती डायरेक्ट बघू शकत नाही तुम्ही जोपर्यंत त्याला ॲक्सेस देत नाही तोपर्यंत. त्यामुळे क्लाउड स्पेस हा जास्त अगदी उपयुक्त आहे. जशी तुमची हार्ड डिस्क खराब होऊ शकते किंवा दुसऱ्या तुम्ही डिव्हाइसवर लॉग इन करून त्याला वापरू शकत नाही, परंतु इथे हा क्लाउड स्पेस जो आहे तुम्ही याच ईमेल IDने तुम्ही कोणत्याही कॉम्प्युटरवर, कोणत्याही डेस्कटॉपवर, कोणत्याही अँड्रॉइड मोबाईलवर जर तुम्ही लॉग इन केलं असेल आणि तो क्लाउड स्पेस तुम्हाला वापरायचा असेल तर तुमचा क्लाउड स्पेस तुमच्यासोबत असतो. त्यामुळे हार्ड डिस्क घरी विसरली, खराब झाली, क्रॅश झाली, त्याला म्हणजे असं काहीच तुम्हाला अडचण येणार नाही आहे. पण गरज पडली तर हे बाय करून वापरा. परंतु तुम्हाला आणखी एक मी थोडीशी एक आयडिया देतो की जसं 15 GB इथे मला मिळतो आहे, तसं माझ्याकडे एवढ्या साऱ्या जर ईमेल ID असतील अनेक प्रकारच्या, तर एवढ्या ईमेल IDवर मला 15 15 15 15 GBचा वेगवेगळा स्पेस मिळतो. त्यामुळे शक्यतो मला विकत घेण्याची गरज पडत नाही. परंतु विकत घेण्याची गरज कोणाला पडते? ज्याचा खूप जास्त डेटा आहे, खूप जास्त डेटा आहे त्याला जर स्टोअर करायचं असेल, कंपनी असेल, मोठं ऑर्गनायझेशन असेल तर त्यांना मात्र विकत घेण्याची गरज पडते. तर आपल्याला पर्सनल वापरासाठी मात्र विकत घेण्याची गरज शक्यतो पडणार नाही. वेगवेगळ्या ईमेल IDवरती आपल्याला 15-15 GBचा स्टोरेज मिळतो. आता इथे ऑफलाईन हे काय आहे तर काही आपण डॉक्युमेंट ऑफलाईनसुद्धा ठेवू शकतो. तर हे गुगल ड्राईव्ह जो आहे तो ऑनलाईन चालतो. मग ह्याच्यामध्ये जर समजा तुम्ही जर ऑफलाईन काही गोष्टी सेट केल्या असतील तर त्या ऑफलाईन तुम्हाला ॲक्सेस करता येण्यासाठी तो ऑप्शन दिलेला आहे. ओके, ट्रॅश म्हणजे डिलीट झालेले आयटम जे असतात ते तुरंत तुम्हाला डिलीट केलेला आयटम इथे बघायला मिळू शकतो. आणि हा आयटम म्हणजे 30 दिवसापर्यंत इथे अवेलेबल असतो. तुम्ही जर 30 दिवस त्याला बघितलंच नाही, 30 दिवसानंतर हा डिलीट झालेला आयटम तुमचा ट्रॅश फोल्डरमधून हटवला जाऊ शकतो. परंतु चुकीने जर का तुमच्याकडून समजा एखादा आयटम डिलीट झाला आणि मग तुम्ही या इकडे ट्रॅश या फोल्डरला क्लिक करा आणि इथे तो आयटम आलेला असतो, याला पुन्हा तुम्ही रिकवर लगेच क्लिक करून तुम्ही तुमच्या फोल्डरमध्ये ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने डिलीट जरी झालं तर ते कायम डायरेक्ट डिलीट होत नाही, 30 दिवसापर्यंत ट्रॅश फोल्डरमध्ये ते सेव्ह असतं. तर तुम्हाला 30 दिवसाच्या आतमध्ये त्याला रिकवर किंवा ते पुन्हा तुमच्या गुगल ड्राईव्हवरती घेता येणं शक्य आहे. 30 दिवसानंतर मात्र घेता येणं शक्य नाही आहे. तर त्यामुळे तुम्ही डिलीट जरी चुकून झाली तरी घाबरून जायचं काम नाही. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे हे सगळं करून दाखवलं आणि या पद्धतीने तुमचा स्टोरेज किती फुल झाला आहे ते इथे दिसेल. आता उदाहरणार्थ माझा रेग्युलर वापरत असलेला गुगल ड्राईव्ह मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो, म्हणजे तुम्हाला अजून चांगला अंदाज येईल. तर हा माझा रेग्युलर वापरत असलेला ईमेल ID आणि हा ड्राईव्ह आहे. मी याला फाईलला क्लिक करतो आणि ते कितीतरी सारे वेगवेगळ्या प्रकारचे फोल्डर्स आपल्याला बघायला मिळतील. हे बघा, भरपूर सारे फोल्डर्स आहेत जे मी याचे कलर वगैरे एवढं फॅन्सिंग काही केलेलं नाही आहे, परंतु मी याचा जरूर आणि खूप जास्त वापर करतो आहे. तर प्रचंड मोठा डाटा इथे मी साठवलेला आहे. ओके, या ठिकाणी मी क्लिक जर केलं तर इथे मला दिसतोय डेटा मी किती वापरला आहे. तर जवळजवळ अर्धा डेटा, 15 GB पैकी अर्धा स्पेस मी या ठिकाणी वापरत आहे. तर अशा पद्धतीने या सर्व वापरू शकता. आणि इथे बॅकअपला जर तुम्ही क्लिक केलं, ओके, तर बॅकअपला क्लिक केलं तर तुमचे जे बॅकअप असतात ना व्हॉट्सअपचे, ते तुम्हाला इथे बॅकअप दिसू शकतात. तुमचा फोन बॅकअप जर तुम्ही घेत असाल गुगल ड्राईव्हवर तर फोन बॅकअपसुद्धा इथे तुम्हाला दिसू शकतो. व्हॉट्सअपचे बॅकअप तुम्ही चॅट बॅकअप जे आपण करतो डेली किंवा मंथली वगैरे जे काही करत असाल ते सर्व व्हॉट्सअपचे बॅकअप तुम्हाला इथे मिळतात आणि हे बॅकअप पुन्हा तुम्हाला व्हॉट्सअपवरती सुद्धा घेता येतात. ओके, तर या पद्धतीने हा बॅकअपसुद्धा खूप उपयोगाचा आहे. आता या बॅकअपच्या फोल्डरमध्ये जेव्हा आपण आलो तेव्हा इथे बघा 3 डॉटला जर क्लिक केलं तर आपल्याला काय ऑप्शन मिळतात. इथे बघा डिलीट बॅकअप, हा बॅकअप आपल्याला नको असेल तर आपण डिलीटसुद्धा करू शकतो किंवा टर्न ऑफ जर केलं तर आपला बॅकअप इथे गुगल ड्राईव्हवरती येणार नाही, थांबला जाईल. परंतु असं करू नका, बॅकअप आपल्याला गरजेचं आहे. याच्यावर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला इथे माहिती दिलेली आहे की याचा तुमचा जो काही बॅकअप होतो आहे, व्हिडिओ, फोटोज, ऑडिओ, वेगवेगळ्या फाईल्स वगैरे सगळं काही, जेव्हा तुमचा डिव्हाइस चेंज होईल व्हॉट्सअपचा तेव्हा तुम्ही पुन्हा याला रिस्टोअर करून त्या व्हॉट्सअपमध्ये सगळं तुमचं मटेरियल पुन्हा मिळवू शकता. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बॅकअप आपल्या गुगल ड्राईव्हवर होत असतात. फोन बॅकअप, तर फोनचंसुद्धा आपल्याला इथे बघा मी क्लिक करतो, फोन बॅकअपमध्ये काय काय नेमकं बॅकअप होत असतं तर ऑल ॲपमधला डाटा पूर्ण इथे बॅकअप होतो, कॉल हिस्ट्री आणि डिव्हाइसच्या सेटिंग्स आपण ज्या काही करतो त्या सगळ्या इथे बॅकअप झालेल्या असतात आपल्या फोनच्या. तर आपल्याला पुन्हा डिव्हाइस जर रिसेट केला आणि पहिल्या हव्या त्या सेटिंग जर आपल्याला पहिल्या सेट केलेल्या आपल्याला पुन्हा सेट करायला वेळ लागतो किंवा ते जमत नाही सगळं करायला, म्हणून आपण रिस्टोर बॅकअप सेटिंग जर केल्या तर या सगळ्या सेटिंग आपल्या ज्या सुरू होत्या म्हणजे आपण रिसेट करण्याच्या आधी त्या सगळ्या सेटिंग ऑटोमॅटिक सगळ्या फोनमध्ये ॲप्लाय होतात. त्यामुळे आपल्याला बॅकअप हा सुद्धा खूप गरजेचा आहे. तर या बॅकअप फोल्डरला तुम्ही सगळ्यांनी जरूर वापरा आणि बॅकअप सगळ्या गोष्टींचे तुमच्या गुगल ड्राईव्हवरती असणं खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आपण प्रभावी पद्धतीने गुगल ड्राईव्ह कसा वापरायचा या गोष्टी सगळ्या शिकलो. तसेच इथे बघा कॉम्प्युटरला क्लिक केलं तर कॉम्प्युटरचा सुद्धा तुम्ही जर बॅकअप घेत असाल गुगल ड्राईव्हवरती तर तुम्हाला तो सुद्धा इथे अँड्रॉइडवर वापरता येतो. अँड्रॉइडवर बॅकअप झाला की तो तुम्हाला गुगल ड्राईव्ह अँड्रॉइडचा डेस्कटॉपला वापरता येतो. असं एकमेकाशी कोलॅबरेशन करता येईल. तर त्यासाठी मी इथे कॉम्प्युटरचा काही गुगल ड्राईव्ह वापरत नाही आहे कॉम्प्युटरचा डेटा सेव्ह करण्यासाठी, कारण त्याच्यामध्ये खूप जास्त डेटा आहे आणि 15 GBचा स्पेस हा त्यासाठी खूप कमी पडतो, त्यामुळे मी त्याचा काही वापर करत नाही. परंतु आपण महत्त्वाच्या मोजक्या फोल्डर्स फाईलसाठी नक्कीच गुगल ड्राईव्ह डेस्कटॉपसाठी सुद्धा वापरू शकतो आणि वापरायलाच पाहिजे. ओके, तर अशा पद्धतीने आज आपण गुगल ड्राईव्हचा प्रभावी पद्धतीने कसा वापर करावा याविषयीची संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. आणि हा गुगल ड्राईव्ह करून फ्रीमध्ये मिळालेला क्लाउड स्पेस आपण जरूर वापरायला सुरू करा आणि तो जर कमी पडत असेल तर दुसरी ईमेल ID open करून त्या ईमेल IDवर सुद्धा आणखी 15 GBचा स्पेस, असं करत 4-5 ईमेल IDवर सुद्धा तुम्ही स्पेस वापरू शकता. आणि हा क्लाउड स्पेस प्रभावी पद्धतीने कसा वापरायचा, योग्य त्या व्यक्तीला योग्य ते फोल्डर कसं शेअर करायचं, या सर्व गोष्टी आपण अतिशय उत्तमरित्या या ठिकाणी शिकला आहात आणि तुम्ही याला जरूर वापरावं आणि याचा उपयोग करून घ्यावा. नमस्कार, धन्यवाद. हा सेशन इथेच संपला. मी इथेच सेशन थांबवतो. सर्वांना नमस्कार.